नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे पंधरा हजार सातशे एकोणसाठ क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास चार हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर लवकरच सोलापूर बाजार समितीमध्ये अजून कांदा बाजार भाव वाढण्याची शक्यता आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.